अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गुरुवारी सायंकाळी चार वाजता महालक्ष्मी मंदिरा आवारात नूतन सभाभवन बांधकाम भूमिपूजन कार्यक्रम हुक्केरीचे आमदार निखिल उमेश कत्ती यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार कत्ती म्हणाले, बेंदूर सण असे अनेक विविध धार्मिक कार्यक्रमासाठी आमदार फंडातून एकोणीस लाखांचा निधी मंजूर झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला वीरशैव समाजाचे अध्यक्ष आप्पासाहेब शिरकोळी, राजेंद्र पाटील, प्रशांत पाटील, नगरपालिका उपाध्यक्ष सचिन भोपळे, स्थायी समिती सभासद प्रमोद होसमनी, नगरसेवक अमर नलावडे, संजय शिरकोळी, रोहन नेसरी, गंगाराम भुसगोळ, नंदू मुडशी, प्रवीण नेसरी, नगरपालिका मुख्याधिकारी प्रकाश मठद, दीपक बिसे, कुमार बस्तवाड, ठेकेदार मल्लाप्पा अंकलगी, अल्लाप्पा मर्जी, महेश मुडशी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते उपयोग ತಗೊಳ್ಳಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು.
ಯಾವ ಫಂಡ್ದಾಗಿಂದ ರೀ?
M L A fund.
M L
गावांना आम्हाला काम द्यायला होईना झालं, त्या अ, बाबतीत तुम्हाला म्हटलो मी, फंड कमी झाले, त्यासाठी सगळ्या गावाला व्यवस्थित फंड द्यायला आम्हाला होईना म्हणून सांगितलं.
नाही, तरी पण फंड यायला फंड मिळाले.
फंड म्हणजे हे बघा, आता मी जाऊन तिकडं.
बाचणी प्राथमिकच्या विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संस्थेसाठी निवड. बाचणी तालुका कागल येथील जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थेमध्ये निवड झाली आहे. गुरुकुल प्रज्ञाशोध परीक्षा महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत दरवर्षी इयत्ता तिसरी ते सातवी विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा घेऊन राज्यस्तरावरील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थेसाठी निवड केली जाते. यावर्षी विद्यामंदिर बाचणी या शाळेतील इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांची सदर संशोधन संस्थेत निवड झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सदर संस्थेसाठी अहिल्या पाटील, श्रीषा पाटील, समीक्षा पाटील, श्रुती परीट, शौर्य पाटील, स्तुती पाटील हे विद्यार्थी पात्र ठरले आहेत. त्यांना वर्गशिक्षक सुरेश सोनगेकर, आर जी पाटील, अनिता पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं, तर मुख्याध्यापक कृष्णांत बारड, सर्व शिक्षक यांचं प्रोत्साहनही त्यांना लाभलं. रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती कागलमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. निपाणी येथील छत्रपती शाहू उद्यानातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी सांगितलं की, राजर्षी शाहू महाराजांनी देशाला समतेचा विचार दिला. त्यांनी दिलेल्या शिक्षणाच्या संधीमुळेच त्या काळात बहुजन समाजातील विद्यार्थी शिकू शकले. आमदार हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारातून खर्डेकर चौकात उभारण्यात येणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या पूर्णाकृती भव्य पुतळ्याजवळ पुढील वर्षाची जयंती अधिक भव्य स्वरूपात साजरी केली जाईल.
कार्यक्रमात उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यांना देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कागल नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी चंद्रकांत गवळी, नितीन दिंडे, प्रवीण काळबर, संजय चितारी, विवेक लोटे, अस्मल मुजावर, सौरभ पाटील, इरफान मुजावर, किरण मुळीक, सम्राट नगरसह यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नगरपालिकेतील आरोग्य अधिकारी नितीन कांबळे, सुनील माळी, सुरेश रेळेकर, बादल कांबळे, रमेश कांबळे यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचारीही उपस्थित होते. गडहिंग्लजकरांच्या वतीनं शाहू महाराज यांना अभिवादन. भारतीय आरक्षणाचा जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही गडहिंग्लजकर अर्थात विविध सामाजिक राजकीय संघटना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने मार्केट यार्ड येथील शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर एम एस बेळगुंद्री, सिद्धार्थ बन्ने, रमजान अत्तार, उज्ज्वला दळवी, उर्मिला कदम, साताप्पा कांबळे, शिवाजीराव होडगे, रफिक पटेल, ज्ञानराजा चिघळीकर, काशीनाथ तनंगे, सुभाष पाटील, आप्पासाहेब कमलाकर, सुरेश थरकार, बाबूराव एवाळे, युवराज बर्गे, प्रकाश कांबळे, विजय शिरगावकर, सदानंद वाली, अशोक मोहिते व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.